तर हे आमच्या मित्र बाळू हे नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलंय. नेमकं काय व्यवसाय ह्याचा बघू शकता तुम्ही. बा, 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 बा. बघू शकता तुम्ही सगळ्या गोष्टी.
ए बाळ्या.
कितीला आहे लक्ष्मी?
1000, 2000.
आणि आपले जर आपले व्हिडिओ बघणाऱ्याला जर पाहिजे असली तर ऑनलाईन कशी ऑनलाईन पाठवशील ना?
800, 1200. डिस्काउंटमध्ये. हो.
जमन ना पाठवायला?
हो, पाठवू ना ऑनलाईन.
बरं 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 बरं. तर हे बाळूनी आपल्या नवीन व्यवसाय टाकलाय आणि त्याचं आज उद्घाटन माझ्या हस्ते त्यांनी केलंय. हे बघा, हे कितीला आहे?
1000, 800, 700 रुपये.
जोड आहे का हे?
सेट बाल हनुमान आपला 100 रुपये.
हे हो? कितीला आहे ते 6 जण असेल?
सहा सात जणांचा सेट आहे ते 800 रुपयाला. डिस्काउंटमध्ये तुझ्यासाठी, ती तुझ्या फॅनला, तुझ्या ह्यांना, सगळ्यासाठी.
तुझ्या नाही, आपले आपले.
हा, आपल्या म्हणजे तुझ्या, माझ्या सगळ्या फॅनसाठी.
तुझे बी आहेत. माझ्यापेक्षा जास्त माझ्यापेक्षा जास्त तुझ्यावर प्रेम करणारी जी संख्या आहे ती वाढलेली सध्या.
ए ताडे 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 ते फुटन नाही बाई.
लोक काय म्हणतात माहिती का?
ते कसं नको.
व्हिडिओ चालू असताना तो तंबाखू नाही खायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे.
असं थुकून टाकू पुन्हा आता उद्यापासून.
हां, आणि आता हे जे आहे हे जे उद्घाटन हे माझ्या हस्ते केलंय. माझी फीस बीस काय किती देणार आहे काय?
मागन तेवढी फीस देऊ तुझी.
काय नाही, फक्त 2100 रुपये दी.
फक्त?
बस, काय नाही जास्त मला.
मी 5100 देणार होतो, तू 2100 म्हणायला.
नाही नाही नाही. अरे दोस्ताकडून जास्त घेण्यात काय मजा आहे सांग बरं.
5100 द्यायला लागलो होतो.
नाही नाही नाही, 2100 रुपये दी फक्त, एक नारळ दे आणि थोडीशी खडी साखर, संपला विषय.
हा, का?
मला काही नाही बाकी.
बर.
ते बैलजोडी कितीला आहे?
ती मोठी बैल जोड आहे ती 800 रुपयाची.
तर मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असतील ह्या वस्तू इथल्या, हे बघू शकता तुम्ही सगळ्या गोष्टी. परत एकदा तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, आर्टिफिशियल सगळ्या गोष्टी आहेत तिथं, बघू शकता. त्याच्यातली तुम्हाला जी वस्तू पाहिजे ती वस्तू तुम्हाला ऑनलाईन सुद्धा आम्ही अवेलेबल करून देऊ.
जवळ लक्ष्मी घ्यायची.
लक्ष्मी सुद्धा आहेत.
सगळं आहे तुमचा, तुमचा आटम नाही फक्त.
बघा या लक्ष्मी, बघा या लक्ष्मी. तर हे तुम्हाला ऑनलाईन सुद्धा भेटन. तर विचारू आपण बाळूला कसं कसं भेटन, काय काय भेटन ते. अय बाळू, जर समजा फॅन फॉलोवर आपला एखादा इथं येऊन जर आला, त्याला तुला जेवढं होईल तेवढं डिस्काउंट द्यावं लागेल, कारण ते खर्च करून हितवर येणार आहेत, ते तुला भेटण्यासाठी बी येणार आहेत, मला भेटण्यासाठी येणार आहेत आणि खरेदी करण्यासाठी बी येणार आहेत, तर त्यांना आपल्याला डिस्काउंट द्यावं लागेल.
हा, बोला. हा, म्हणताना तेवढं डिस्काउंट. तुम्हाला डिस्काउंट देऊ ना आपण. 30% डिस्काउंट त्यांना बस.
ओके, काय अडचण आहे मित्रांनो.
लोकांचं 10% असते, 20% आपलं फॉलोअर्सला 30% डिस्काउंट.
जर जर इथं दुकानावर येऊन जर कोणी खरेदी केली तर त्याच्यासोबत व्हिडिओ काढून त्याला 30% डिस्काउंट देऊन त्याला आम्ही पाठवणार.
30%.
हे एकदम 1000% गॅरंटी.
हा, गॅरंटी.
काय ह्यात लबाडी नाही, काय नाही, काय नाही.
Okay.
Okay, thank you.